नमस्कार. भारतीय जनता पक्ष चंद्रशेखर आझाद नगर मंडल धुळेच्या वतीने देशद्रोही अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा याबाबत पोलीस निरीक्षक आझादनगर धुळे यांना निवेदन देण्यात आले आहे. देशाचे व जगाचे दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वावर शंका उपस्थित करून औरंगजेबसारख्या क्रूर व धर्मांध प्रवृत्तीबद्दल गौरवोद्वार काढून धर्मांधतेचे उदात्तीकरण करणाऱ्या अबू आझमींनी संपूर्ण महाराष्ट्राचेच नव्हे तर देशातील तमाम हिंदुप्रेमी नागरिकांचा अवमान करून आपल्या कमकुवत बुद्धीचे प्रदर्शन केलेले आहे. इतिहासाचा कोणताही अभ्यास न करता छत्रपती संभाजी महाराजांचा 40 दिवस अनन्वित छळ करणारा व त्यांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या औरंग्याची स्तुती करून या अबू आझमीने संपूर्ण देशाचा अवमान केलेला आहे. त्यांच्या या बेलगाम वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळलेली आहे. औरंगजेब हा क्रूरतेचे प्रतीक आहे. अशा क्रूर व नीच व्यक्तीबद्दल महाराष्ट्रात राहून कौतुकाची भूमिका घेणे हे अत्यंत चुकीचे आहे. अशा या धर्माध व जातीय तेढ निर्माण करणाऱ्या तसेच देशाचा व महाराष्ट्राचा अवमान करणाऱ्या अबू आझमीवर त्वरित देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा प्रखर आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. निवेदनावर बबनराव चौधरी, दिनेश बागुल, रजनीश
मी दिनेश यशवंत बागुल. आज भारतीय जनता पार्टी चंद्रशेखर आझादनगर मंडळाच्या वतीने काल हरामखोर अबू आझमी याने जो क्रूर शासक होता औरंग्या, त्याच्याबद्दल गुणगान करत त्याचं म्हणजे औरंगजेब हा अतिशय सुशासक अशा पद्धतीने शासन करत होता असे उद्गार त्याने केले. त्याला इतिहास माहीत नाही. त्या औरंग्याने त्याच्या बापाचा खून करून त्याने सत्ता मिळवली. ज्याच्या घरातनं त्याने हत्याकांड राबवला तो काय सुशासन चालवणार आहे? अशा औरंग्याचं म्हणजे कोणत्याही कामाच्या बाबतीत प्रसिद्धी नसल्याने अबू आझमी हे असे काही वक्तव्य करून प्रसिद्धीत येण्यासाठी काही वक्तव्य करीत आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणजे जी शांतता आहे त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन आझादनगर मंडळाच्या वतीने आज त्याच्या पुतळ्याच्या, त्या हरामखोराच्या पुतळ्याचं दहन करीत आज त्याचा निषेध व्यक्त केला आहे. तरी आम्ही SP ऑफिसला जाऊन निवेदन देखील देणार आहोत की यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. जय
छत्रपती.